अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यासह चार आरोपींना उल्हासनगर न्यायालयानं कोठडी सुनावली. आज सकाळी या पाचही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. आमदार गणपत गायकवाड यांना गोळीबार प्रकरणी अटक केल्यानंतर त्यांना पहिले चौदा फेब्रुवारीपर्यंत न्यायालयानं पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज अटक असलेल्या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं. त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. विशेष म्हणजे आज आरोपींना सकाळी नऊ वाजता न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी कोर्टाच्या परिसरात संचारबंदी देखील लागू केली होती. यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. न्यायालयात आज दोन्ही बाजूनं एक तास युक्तिवाद चालला. सरकारी वकिलांनी आमदार गणपत गायकवाड यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी केली. मात्र सरकारी पक्षाने नवीन न्यायालयासमोर कोणतेही नवीन मुद्दे न आणल्यानं अखेर न्यायालयाने गणपत गायकवाड यांच्यासह चार जणांना न्यायालयीन कोठडी सुनावली.
चारही लोकांना कोर्टात सकाळी नऊ वाजता हजर करण्यात आला होता आणि कोर्टाने पोलिसांची डिमांड असताना सुद्धा तपासाची प्रगती बघून त्यांना जेल कस्टडीचे आदेश केलेले आहे.
तर काय युक्तिवाद झाला एकंदरीत दो- दोघी पक्ष?
युक्तिवाद म्हणजे त्यांनी तपासादरम्यान कशाला त्यांना अधिक पोलीस कस्टडी पाहिजे त्यांनी ते सादर केलं कोर्टाला. आम्ही सांगितलं की जे काही तपास झाला आहे कस्टोडियल इन्व्हेस्टिगेशन तेवढा पुरेसा आहे, आता पुढच्या कस्टडीची गरज नाही आहे.
एकूण किती आरोपी आहेत?
पाच आरोपी अटक केलेले आहेत.
आ- आणि आणि तुम्ही तुमचं पुढची प्रोसेस कशी असेल?
आता पुढची प्रोसेस असं आहे का सध्या आम्हाला सगळे सर्टिफाईड कॉपीज घेऊ द्या, तोपर्यंत आम्ही काही सांगू नाही शकत आहे.
आपलं आपलं पूर्ण नाव?
उमर काझी आहे.
आपले जे माननीय आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये. कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना अकरा दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती. त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती. परंतु माननीय न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे. पोलिसांना जेवढा वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पुढे कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे. तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज कोर्टा माननीय न्यायालयाने एम सी आर म्हणजेच आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे. तर आता ह्याच्या पुढे त्यांना पोलीस कस्टडी संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील.
कुठल्या एकंदरीत युक्तिवाद काय झाला?
तर कोणत्या जेलमध्ये आता या संदर्भात काय माहिती द्या, कोणत्या जेलमध्ये राहणार?
आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही, पण जे आम्हाला अजूनपर्यंत माहिती मिळाली त्यानुसार त्यांना आधारवाडी जेलमध्ये नेलं पाहिजे. जे कोर्टाचं ज्युरिस्डिक्शन आहे त्याप्रमाणे त्यांना आधारवाडी जेलला नेलं पाहिजे असं आमचं मत आहे. बाकी ते
सर, युक- युक्तिवाद काय झाला?
युक्तिवाद म्हणजे कोर्टामध्ये तेच आम्ही त्यांना माहिती दिली की बाबा जे त्यांचं म्हणणं आहे की कॉन्स्पिरसी वगैरे, तर हे कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा प्रकार नाही आहे. हे जे काय घडलेलं आहे ते सिनियर पी आयच्या केबिनमध्ये घडलेलं आहे आणि जे घडलेलं आहे ते सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये सर्वांसमोर समाविष्ट आहे आणि सर्वांना माहिती आहे. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉन्स्पिरसीचा गुन्हा सिद्ध होत नाही आहे किंवा कॉन्स्पिरसीचा गुन्हा नाही आहे. कॉन्स्पिरसी फक्त बाकी सर्वांना अडकवण्यासाठी याच्यामध्ये केलं जातं आहे असं आमचं स्पष्ट मत होतं, ज्याला धरून कोर्टाने पोलीस कस्टडी त्यांची नामंजूर केलेली आहे.
आपलं नाव आपलं
ॲडव्होकेट निलेश पांडे, ॲडव्होकेट समीर विस्पुते आणि ॲडव्होकेट राहुल भोसले आणि आमची टीम.
त्याच्यामध्ये वन ट्वेंटी बी जे आवडलं त्याच्याविषयी काय?
ठीक आहे.
ह्याच्यावरती आता ह्या क्षणी खूप कमेंट करणं योग्य ठरणार नाही, कारण की तपास त्यांचा चालू आहे पोलिसांचा, त्यांना तपासाची पूर्ण संधी मिळाली पाहिजे. आणि कोर्टाने पण ह्या गोष्टीवरती कॉन्शियस दिलं की बाबा त्यांना क अकरा दिवस जे कस्टडी दिली गेलेली होती, अकरा दिवस त्यांना कस्टडीसाठी खूप झाले आणि पुढे आता कस्टडीची कुठल्या प्रकारची गरज भासत नाही आहे, तर त्याप्रमाणे त्यांची कस्टडी नामंजूर केली.
तुम्ही आम आमदारांच्या.
हे आमच्या आमचे आमचे माननीय आमदार साहेब आहेत गणपत गायकवाड, त्यांच्या वतीने आज आम्ही तिथे कोर्टात हजर झालेलो आहोत.
ठीक आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.